महाराष्ट्राचा नंदनवन सध्या अतिवृष्टीमुळे बेजार झालेला आहे आणि या नंदनवनामध्ये सध्या विजेचा प्रश्न हा लोकांच्या मूलभूत प्रश्नासारखा प्रश्न झालेला आहे. मात्र या बिकट परिस्थितीत देखील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आपलं कर्तव्य चोखपणे पार पाडतं. याचीच प्रचिती प्रतापगड या ठिकाणी काम करत असताना उपअभियंता आणि त्यांच्या टीमने स्वतःच्या खांद्यावर पोल नेऊन वीज पुरवठा सरळ करण्याचं काम केलेलं आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
सर, मी इकडं महाबळेश्वरला आहे, सहाय्यक अभियंता म्हणून आहे महावितरणमध्ये. मागील एक 10 दिवसापासून महाबळेश्वरमध्ये जोरात पाऊस आहे आणि वारं पण आहे खूप महाबळेश्वरला आणि ते प्रतापगड तिथं मागील 10 दिवसापासून थोडा विजाचा प्रॉब्लेम होता. मग गेले शुक्रवारी आणि शनिवारी तिथं एक मोठा झाड पडून तिथं पोल वगैरे वाकलेला होता. ते पोल आपण तिथं पोल पोचण्याकरता ते जंगलामध्ये गाडी जात नव्हता. त्याचा आपला जो कर्मचारी आणि आपला अधिकारी सगळा ते पोल कर्मचाऱ्याला पोल उचलता येत नव्हता, म्हणून आपण सगळा खांद्यावर घेऊन पोल जागेवर पोच केलेला होता. कमीत कमी मेन रस्तापासून कमीत कमी 400 मीटर अंतरावर होता जंगलामध्ये. ते गाडी जात होता, पण त्याला जागावर पोचायसाठी खांद्यावर घेऊन पोचवलं होता. नंतर ते पूल उभा करून लोकांसाठी आपण सप्लाय सुरळीत केलेलं होतं.
महाबळेश्वरसारख्या बिकट परिस्थितीमध्ये काम करताना आपल्याला नेहमीच अडचणीला सामोरं जावं लागतं आणि नेहमी आपल्याकडनं लोकांची अपेक्षा असती की आपण लगेच वीज पुरवठा सरळ करावा. याबाबत आपण काही आवाहन करणार आहात का लोकांना?
काय झालं, आपलं ते महाबळेश्वरच्या ठिकाणी सरकार ठिकाणी ते वीज गेले लगेच चालू करा असं हे होत नाही. तर इकडं त्या म्हणजे आपलं भौगोलिक परिस्थिती वेगळं आहे बाकी ठिकाणापेक्षा. इकडं कसं असतं ते पूर्ण म्हणजे दाट जंगल आहे, त्याच्यामधून आपण जाऊन फॉल्ट शोधा, नंतर आपण त्याचे काय असतो त्याच्या आपण काम करा, नंतर आपण चालू करणार. त्याच्यासाठी वेळ लागणार आहे. त्याच्यासाठी आपण लोक पण थोडासाठी आपण मदत करावी. ते कसं असतं, लाईट गेला लगेच आपण त्याला सुरळीत करावे असं हे नाही म्हणून थोडं.